Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ऐन दिवाळीत सराईत चोरट्यांची वडूजमध्ये एंट्री, नागरिकांनी सतर्क राहण्याच्या पोलिसांच्या सूचना. वडूज येथील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की मंगळवार रात्री आठ वाजल्यापासून वडूज शहरातील मराठी शाळा स्मारक परिसर, जुनी पेठ, धान्य बाजार परिसरात चोरट्यांचा वावर आढळून आलाय. रात्री दोन वाजल्यापासून स्मारक परिसरातील अनेकांनी या चोरट्यांना प्रत्यक्ष पाहिलं असून काही सीसीटीव्ही फुटेजमध्येही आढळून आले आहेत. खबरदारी म्हणून नागरिकांनी रात्री पोलिसांनाही याची माहिती दिली आहे. हे सराईत चोरटे असून त्यापैकी एका व्यक्तीकडे धारदार कोयता आढळून आलेला आहे. जुन्या पेठेतील अनेक दुकानाचे हात लावून शटर उघडून पाहण्याचा ते प्रयत्न करत असल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसून येत आहे. तरी इथून पुढे सर्वांनी सतर्क राहावे. पहाटे अनेक स्त्रिया या कालावधीमध्ये सडा रांगोळी करण्यासाठी बाहेर येत आहेत, तसेच मॉर्निंग वॉकला जात असल्यास खबरदारी घ्यावी. रात्री उशिरापासून अनेक ठिकाणी पोलीस गस्त घालत असून चोरट्यांना शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. दरम्यान हे चोरटे रात्री दोन ते चार वाजेपर्यंत वेगवेगळ्या परिसरात आढळून आल्याचं स्थानिक रहिवाशांनी सांगितलंय. तरी सर्वांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. काही माहिती लागल्यास वडूज पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.